संत चोखामेळा महाराजांच्या समाधीनिमित्त सोलापुरातील गवळी वस्ती येथील विठ्ठल मंदिरात ज्ञानपीठ परिवाराच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
संत चोखामेळा महाराजांच्या 686व्या समाधी सोहळ्यानिमित्त सोलापुरातील गवळी वस्ती विठ्ठल मंदिरात ज्ञानपीठ परिवाराच्या वतीनं हरिभक्तपरायण माऊली महाराज बचुटे यांचं संत चोखामेळा चरित्रपर गुलालाचं कीर्तन आणि चंदनउटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराजांनी संत चोखामेळा महाराजांची माहिती नसणारं त्यांच्या आयुष्यातील चरित्र उपस्थित भाविकांसमोर मांडलं. भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख लहू गायकवाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. रविराज डांगे यांच्या वतीनं भाविकांसाठी प्रसादाची सोय करण्यात आली होती. यावेळी पखवाज साथ रामभाऊ राऊत आणि प्रतीक कारंडे यांनी दिली. या प्रसंगी अप्पू बिराजदार, शहाजी बापू सुरवसे, सूरज गणेशकर, दयानंद गुंड, सचिन पवार, सनातन बसले, महेश कोटा, शरद शिंदे, विजूबुवा यादव, बाबा कवडे, विवेक वंगारी, सागर माने, रवी बचुटे, श्रीकांत क्षीरसागर, विजय बोरुळे, प्रसाद पांडव तसंच नंदूर, कोरवली, गवळी वस्ती येथील भाविकांसह माऊली महाराज बचुटे मित्रपरिवार उपस्थित होता.